सातारा बस स्टँड परिसरात कापड व्यापाऱ्याला तीन जणांनी खंडणी मागितली व त्या कापड व्यापाऱ्याचा जबरदस्तीने मोबाईल खेचून घेतला. त्यामुळे सातारा पोलीस ठाण्यात तीन जणांवर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी सुमित पवार, आदित्य बनसोडे व गणेश साठे या तिघांना पोलिसांनी तात्काळ अटक केलेली आहे. त्यापूर्वी या तीन जणांवर अनेक गुन्हे दाखल आहेत. यांच्या दहशतीला कुठेतरी शांतता व्हावी यासाठी सातारा पोलिसांनी सातारामधून पायी धिंड काढत गुन्हेगारी करणाऱ्या मुलांवर आळा बसावा यासाठी पोलिसांनी तात्काळ कारवाई करून हे कुठेतरी थांबावे व मुलांवर वारंवार गुन्हे दाखल नाहीत होणार याची दखल घेतली आहे.
काल स्टँड परिसरात एका कापड व्यापाऱ्याला एक तीन लोकांनी त्याच्याकडं खंडणी मागण्याचा एक प्रकार केला आणि त्याचा मोबाईल त्यांनी घेतला. त्या अनुषंगाने इथं आम्ही जबरी चोरीचा व खंडणीचा गुन्हा त्याच्यावर तात्काळ काल दाखल केला आणि ज्यांनी हे कृत्य केलं तो स्मित पवार, आदित्य बनसोडे आणि गणेश साठे या तिघांना काल तात्काळ अटक केली. आणि त्यांनी जे कृत्य केलं होतं ह्यापूर्वी देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. काही शाहूपुरीला आहेत, काही इथं सातारा शहर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगानं असं लक्षात आलं की हे जे नालायक लोक आहेत यांना कुठं तर आवर घातला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही मोठ्यात मोठा गुन्हा कसा दाखल करता येईल हे काल त्या ठिकाणी पाहिलं आणि तात्काळ त्यांना अटक केली. आणि आज तपासाच्या अनुषंगाने त्यांनी ज्या ज्या ठिकाणी असे प्रॉब्लेम केले, तपासाच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याची ते व्हेरीफाय केले आहे. तर ह्यापुढं देखील असं कोण मस्ती करत असेल, कॉलेजवर जाऊन काय प्रॉब्लेम करत असतील, कुठल्या व्यापाऱ्याला प्रॉब्लेम करत असतील तर त्याला कुणालाही सोडणार नाही. प्रत्येकाची गत यांच्यासारखीच करण्यात येईल.